अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे मराठा आरक्षणात अडथळा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मराठा आरक्षणासाठी सध्या सर्वेक्षणाचे काम सुरू आहे, पण अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे या सर्वेक्षणात अडचणी निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण प्रत्येक घरामध्ये जाऊन माहिती गोळा करण्यासाठी अंगणवाडी सेविकांची महत्त्वाची भूमिका असते. सध्या अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे, त्यामुळे ही माहिती गोळा करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. 7 दिवसाच्या विशेष मोहिमेत ही माहिती गोळा केली जाईल, म्हणून आता अंगणवाडी सेविकांचा हा संप लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून करण्यात येतोय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांनी आंदोलनाला सुरुवात केली. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आंदोलनकर्त्या अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाची भेट झाली, परंतु या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघाला नाही आणि ही बैठक निष्फळ ठरली. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन संपणार नाही, आंदोलन सुरूच राहणार असल्याचं अंगणवाडी सेविकांनी सांगितलंय. अंगणवाडी सेविकांच्या नेमक्या मागण्या काय? सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शासकीय कर्मचारी घोषित करा. वेतन श्रेणी, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधीसह इतर लाभ द्यावेत. दरमहा 26,000 रुपये मानधन देण्यात यावे. मदतनीसांना 20,000 रुपये मानधन द्या. महागाई दुपटीने वाढते म्हणून दर 6 महिन्यांनी मानधनात वाढ करावी. सेवा समाप्तीनंतरच्या पेन्शनचा प्रस्ताव अधिवेशनात मंजूर करा. अंगणवाड्यांसाठी मनपा हद्दीत 5,000 ते 8,000 भाडे मंजूर करावे. आहाराचा दर बालकांसाठी 16 तर अतिकुपोषित बालकांसाठी 24 रुपये करावा. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.